नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील साखर कारखान्याच्या विश्वात गाळप क्षमता वाढवून कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त गाळप करण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. काही कारखाने कर्ज मिळवून गाळप क्षमता वाढवत आहेत, त्याचवेळी ऊस उपलब्ध होत आहे. त्या क्षेत्रात नवे खाजगी कारखाने उभा राहत आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात ऊसाची पळवापळवी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ऊस लागवड क्षेत्रात आणि एकरी सरासरी उत्पादनात वाढ करणे हा उपाय साखर कारखान्यांनी करण्याऐवजी असे मार्ग स्वीकारल्याचा फटका आगामी काळात बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बहुतांश साखर कारखाने आपली गाळप क्षमता वाढविण्यावर भर देत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात अंबलिका हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खाजगी साखर कारखाना आहे. त्यांची गाळप क्षमता जिल्ह्यात सर्वाधिक सतरा हजार मेट्रिक टन आहे. मात्र कार्यक्षेत्रात पुरेसा ऊस नसल्याने अशोक कारखान्यापासून ते मराठवाड्यातील गंगापूर तालुक्यातील कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस आणला जातो. सुजय विखे पाटील यांनी पद पद्मश्री डॉक्टर विठ्ठल विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याची दैनंदिन गाळप क्षमता दुप्पट म्हणजे दहा हजार मेट्रिक टनापर्यंत वाढवली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याची गाळप क्षमता आठ हजार मेट्रिक टनापर्यंत वाढली आहे. हे दोन्ही कारखाने कार्यक्षेत्राबाहेरूनच बराच ऊस आणतात. आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखालील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाने गाळप क्षमता सहा हजार मेट्रिक टनापर्यंत वाढवली आहे. विवेक कोल्हे यांचा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने साडेपाच हजार मेट्रिक टनापर्यंत दैनंदिन गाळप क्षमता वाढवली आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम कारखान्यांना फायदा आणि दुबळे कारखाने आणखी दुबळे होतील अशी चिन्हे दिसत आहेत. त्याउलट या जिल्ह्यातील साखर कारखाने हे शेतकऱ्यांना भाव देण्याची स्पर्धा देण्याव्यतिरिक्त फक्त कारखान्याची क्षमता वाढवण्यावरच भर दिला जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील साखर कारखान्यामध्ये सध्या ऊसाच्या दरावरून संघर्ष सुरू आहे आणि अनेक कारखाने अद्याप गाळप हंगाम सुरू झालेला असतानाही दराची अधिकृत घोषणा करू शकलेले नाहीत. काही कारखान्यांनी मागील हंगामात सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे प्रतिटन दराने खरेदी केली होती, पण शेतकरी यापेक्षा जास्त दराची मागणी करत आहेत. शेतकऱ्यांनी गाळप हंगामातील पहिल्या पेमेंटची मागणी केली आहे आणि दर जाहीर न झाल्यास आंदोलन करण्याचीही चेतावणी दिली आहे. धन्यवाद.